खडकमाळी Navratri उत्सव मंडळाच्या वतीनं भव्य लकी ड्रॉचं आयोजन गेली आठ नऊ दिवस हा भव्य लकी ड्रॉचा सोहळा पार पडतोय आणि यामध्ये अनेक महिला सहभागी होत आहेत, अनेक महिलांना विविध बक्षिसं देखील मिळत आहेत. आपण प्रत्येक महिलेच्या मनामध्ये काय आहे हे रोजच्या भागामध्ये जाणूनच घेतोय. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेतो या महिलांच्या नक्की मनात काय आहे आणि यांना काय वाटतंय. अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून भव्य लकी ड्रॉचं आयोजन करण्यात येतं आणि या महिला सर्व सहभागी झालेल्या होत्या, त्यांना बक्षीस मिळालेलं आहे. चला तर जाणून घेतो यांच्या मनात नेमकं काय आहे. काय सांगाल ताई, आज तुम्ही भव्य लकी ड्रॉ मध्ये आलेल्या होतात, काय बक्षीस लागले तुम्हाला?
मला रजई बक्षीस भेटली आणि मला खूप खूप छान वाटतं. तसे खेडेकर भाऊंचा आणि माझा परिचय सारखा येत असतो. मी एक्सेल कॉर्नरमध्ये राहते आणि त्या सोसायटीचं काम बघते, त्याच्यामुळं माझं ऑफिसमध्ये जायचं पण खूपदा होतं, पण भाऊ मला कधी टाळत नाही. प्रत्येक वेळेस सपोर्ट करून सोसायटीत येऊन पाहणी करून ते काम करतात. धन्यवाद.
खूप आनंद वाटते. ॲक्च्युली मला वाटलंच नव्हतं की मला आज लकी ड्रॉमध्ये नाव होईल, अं, नाही का, एक्साइटमेंट झाली होती मला आणि thank you.
खूप आनंद झाले, माझी कन्या माझ्या चिठ्ठी काढल्याबद्दल खेडेकरांचा धन्यवाद.
काय सांगशील, तू आज चिठ्ठी काढली होती?
हा, मी माझ्या मम्मीची चिठ्ठी मी चिठ्ठी काढली, माझ्या लकीली माझ्या मम्मीची चिठ्ठी लागली, मग मी आज खूप आनंदी आहे.
नक्कीच आपण बघितलं प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे आणि या मुलीने जी चिठ्ठी काढली त्याच्यामध्ये तिच्या आईचंच नाव आल्यामुळं त्यांच्या दोघींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. यामध्ये एक ताई देखील अशा होत्या की सलग तीन वर्ष देखील त्यांना या भव्य लकी ड्रॉ मध्ये देखील बक्षीस मिळत आले आणि त्या देखील यामध्ये सहभागी झाल्या आणि सर्वात जास्त आनंद त्यांना देखील होता. या ताई देखील आहेत. ताई, काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला आज तुम्हाला बक्षीस मिळालं?
मला खूप आनंद झाला. माझा पहिल्यांदाच तीन वर्षातून नंबर आला लागला लकी ड्रॉला. भाऊंचे खूप आभारी आहे.
काय मिळाले तुम्हाला?
रजई मिळाली.
सर्वांना मी सांगू इच्छिते की मी कालच चिठ्ठी टाकली, पण आज होप्स नव्हती. दोन वर्ष लागले मला, खूप छान वाटतंय. आणि हा कार्यक्रम <laughs> मी आता तेच म्हणलं होतं, खेडेकर साहेब म्हटले स्वामींच्या पाया पडत होता गेल्या वेळेस, आज पण लागू दे स्वामींना म्हणत होते मनातल्या मनात, पण लागली पट लागली.
मी भाऊंचे खूप खूप आभार मानते, कारण मी भाऊंकडे सहजच आले होते माझ्या मिस्टरांच्या दवाखान्यामुळं, पण सहजच मी तिथं असं पेपर वगैरे बघितला आणि मग चिठ्ठी सहजच टाकली, माझा नंबर लागला. खूप खूप आभार भाऊंचे.
खेडेकर साहेबांचं खूप खूप आभार. खूप मस्त कार्यक्रम आहे आणि मी अपेक्षा पण नव्हती की आज मला गिफ्ट भेटेल.
बोला माता माता की.